नमस्कार, आज मी देते तुपाची गॅरंटी. फक्त दहा मिनिटात लोणी तयार. तूप खराब होणार नाही, कारण मी सांगणार आहे चार दिवसांचं खास सिक्रेट. आणि शेवटी त्या तुपाच्या बेरीपासून आपण बनवूया प्रोटीनयुक्त खवा पोळी. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तूप बनवताना बायकांना फक्त दोन गोष्टींची भीती वाटत असते, साय खराब होईल का आणि लोणी काढायला खूप वेळ लागेल का. आज मी तुम्हाला या दोन्ही प्रश्नांची सोपी आणि घरगुती उत्तरं देणार आहे. महिन्याभर जमा केलेल्या साईला वास येऊ नये किंवा ती खराब होऊ नये म्हणून दर चार दिवसांनी मी त्यात एक चमचा दही किंवा विरजण टाकून छान मिक्स करत असते. हेच आपलं शुद्ध तुपाचं पहिलं आणि सर्वात मोठं सिक्रेट आहे बरं का. आता बघूया आपण दहा मिनिटात लोणी कसं तयार करता येतं ते, तेही अगदी कमी भांडी वापरून. फ्रीजमधून साईचा डबा काढला की लगेच कामाला लागायचं आहे, कारण साय बाहेर जास्त वेळ ठेवली तर ती आंबट होते आणि लोणी नीट तयार होत नाही. आता हा मिक्सरचा जार घेऊ आणि त्यात थोडी साय काढून घेते. आता त्यात आपण टाकू थोडं थंड पाणी, अगदी फ्रीजमधलंच. थंड पाण्यामुळे साय पटकन सुटते आणि लोणी छान घट्ट बसतं अगदी दहा मिनिटात. उबदार पाण्यात असं होत नाही, म्हणून हे छोटंसं सिक्रेट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता मिक्सर चालू करते आणि फक्त दहा मिनिटच फिरवायचं आहे. बघा लोणी वर आलाय आणि ताक खाली बसलाय. किती छान वेगळं झालंय. कमी वेळ, कमी मेहनत आणि तयार झालं घरचं शुद्ध लोणी. आता हे लोणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हळुवारपणे चमच्याने किंवा हाताने ताक वेगळं करून आपल्याला लोणी काढून घ्यायचं आहे. हे लोणी आपण दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. पहिल्यांदा धुतल्यावरती ताकासारखं पाणी निघेल, ते फेकून द्या आणि दुसऱ्यांदा पुन्हा थंड पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्या. या प्रक्रियेमुळे लोण्यातलं ताक पूर्णपणे निघून जाईल आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जर ताक राहिलं तर तूप कडवताना त्याला वास येतो आणि तूप लवकर आंबतं. धुतल्यावर बघा लोणी अगदी स्वच्छ, पांढरं आणि रवाळ झालंय. हेच लोणी आपण आता तूप बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता आपण तूप कडून घेऊ. त्यासाठी मी इथे एक जाड बुडाची कढई घेतली आहे, कारण पातळ कढईत तूप लवकर तापतं आणि खाली लागण्याची शक्यता पण असते. आता हे लोणी आपण त्यात टाकू आणि मंद आचेवरती हळूहळू तूप शांतपणे कडून घेऊ. थोड्या वेळानेच तुम्ही बघाल लोणी वितळायला लागेल आणि हलका फेस वर येईल. हा फेस म्हणजेच त्यातील ओलसरपणा आणि ताकाचं प्रमाण बाहेर येतंय. आपलं तूप मंद आचेवरती शांतपणे कडतंय तोपर्यंत आपण एक छोटंसं काम करून घेऊया, मिक्सर जार साफ करण्याचं. अनेकदा आपण साय लोणी काढल्यानंतर मिक्सर जार आतून तेलकट होतो आणि हाताने धुताना नीट स्वच्छ होत नाही आणि वासही राहतो. मिक्सर जारमध्ये आपण दोन थेंब भांडी धुण्याचं लिक्विड टाकू. त्यातच आपण अर्धा ग्लास गरम पाणी टाकू. फार उकळतं नको, फक्त गरम असावं. झाकण लावून मिक्सर काही सेकंदासाठी फिरवून घेऊ.
फक्त काही सेकंदच बघा, जारमधला सगळा तेलकटपणा निघून जाईल, फेस तयार होईल आणि अगदी जार स्वच्छ गंधरहित तयार होईल. आता हे पाणी फेकून द्या. एकदा एका साध्या पाण्याने धुवा आणि तुमचा जार अगदी नवीन वापरण्याजोगा तयार होईल. आणि हो, आपलं तूपही आता जवळपास तयार झालंय. चला बघूया ते कसं दिसतंय. हळूहळू बुडाशी दाणे तयार होऊ लागतील. हेच चिन्ह आहे की आपलं तूप तयार होण्याच्या जवळ आलंय. तुपाचा रंग सोनेरी होत चालला आणि घरभर एक छानसा गंध पसरला की समजा आपलं शुद्ध रवाळ घरगुती तूप तयार. आपलं तूप तयार झालंय. आता मी गॅस बंद करते आणि ह्यात मी टाकते दोन लवंगा आणि अगदी चिमूटभर मीठ. लवंग टाकल्याने तुपाला हलका फ्रेश आणि पारंपरिक सुगंध येतो. ही पद्धत आपली जुनी आई आणि आजीच्या काळातली आहे. आणि चिमूटभर मिठामुळे तूप थंड झाल्यावर त्यात कधी कधी थोडासा ओलसरपणा राहतो, तर मीठ त्यातलं आर्द्रतेचं प्रमाण शोषून घेतं, म्हणजे तूप जास्त दिवस टिकतं आणि खराब होत नाही. थोडक्यात लवंग आणि मीठ हे दोन्ही नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह सारखं काम करतात. म्हणूनच ही छोटी पण कमालीची ट्रिक नक्की वापरा. तुमचं तूप सुगंधी बनेल, स्वच्छ आणि टिकाऊ बनेल. तूप थंड झाल्यावरती गाळून घ्या आणि काचेच्या बरणीत भरून ठेवा. बघा काय सुरेख रंग आलाय. आता घरभर हा शुद्ध तुपाचा सुगंध पसरेल. आता बघा आपलं तूप तयार झालंय आणि खाली उरली आहे ही सोन्यासारखी बेरी. ही फेकायची नाही हा, कारण हीच आहे खव्यासारखी प्रोटीन रिच बेरी. आज आपण त्याचपासून बनवणार आहोत अगदी पौष्टिक आणि स्वादिष्ट ProteinKhawaPoli. कमीत कमी साहित्यात कसं ते बघूया. बेरी गार झाल्यावरती मी एका मिक्सर जारमधून ग्राइंड करून घेतली आहे. आता एका पॅनमध्ये टाकून मंद आचेवरती एक मिनिटासाठी बेरी भाजून घेऊ. आता ह्यातच आपण हळूहळू चार चमचे बेसन घालून भाजून घेऊ. बेसनामुळे आपल्या सारणाला छान बाइंडिंग मिळेल, तसंच प्रोटीनही वाढेल. आता ह्यातच आपण ॲड करू दोन चमचे मलाई. ही माझ्या घरीच साठवलेली साय आहे. कुठेही बाहेरचा खवा न आणता आपण घरच्या साईपासनं खवा पोळी तयार करणार आहोत. आणि एक ते दोन मिनिटासाठी परतून घेऊ. एक टेबलस्पून मिल्क पावडर घालून घेऊ. ही अगदी ऐच्छिक आहे, पण ह्याचमुळे पोळीची चव अगदी मिल्क केक सारखी लागते. आता घालू बेरी एवढाच गूळ. जितकी बेरी तितकाच मी गूळ घालते आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आणि सगळ्यात शेवटी घालू वेलदोडा पावडर आणि जायफळाची पावडर चव आणि सुगंधासाठी. सगळं एकत्र मंद आचेवरती परतून घेऊ आणि थोड्याच वेळात बेसन हलकं भाजल्याचा गंध येईल आणि मिश्रण घट्ट होईल. बघा, हे मिश्रण अगदी खवा आणि मिल्क केकच्या मधोमध झाल्यासारखं दिसतंय ना. हीच आहे या पोळीची खास प्रोटीन फिलिंग. बेसनमुळे त्यात प्रोटीन वाढतं आणि पोळीची चव अगदी अप्रतिम होते. आता हे सारण आपण गार होऊ देऊ आणि पोळीच्या बाहेरचं कवर म्हणजे कणिक भिजवून घेऊ. एका बोलमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेऊन त्यात चवीनुसार मीठ घालून हळूहळू पाणी घालून कणिक मळायला सुरुवात करू. आपल्याला कणिक खूप घट्ट किंवा खूप मऊ मळायची नाही आहे, अगदी मध्यम जशी आपण पोळ्यांना मळतो तशीच आपल्याला मळायची आहे. एक कप गव्हाच्या पिठासाठी मला अर्धा कप पाणी लागलं आहे. थोडीशी मऊ झाल्यावरती त्यात अर्धा टीस्पून तेल टाकून पुन्हा दोन मिनिटं मळून घेऊ. यामुळे कणिक अगदी मऊ, लवचिक आणि पोळी लाटायला सोपी होईल. आता ही कणिक ओल्या फडक्याने आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवू. आता आपलं सारण थंड झालंय आणि कणिक पण मऊ झालेली आहे. चला तर पोळी भरूया. कणकेचा एक छोटा गोळा घेऊया, साधारण लिंबा एवढा. आता हा गोळा थोडासा ला- मध्यभागी जागा करून त्यात आपण एक चमचा सारण भरून घेऊ. आता हळुवारपणे आता बाजूच्या कडा आत घेऊन सारण बंद करू. जसं आपण मोदकाला करतो तसंच करायचं आहे. गोळा सील झाल्यावरच हलक्या हाताने वरून सगळ्या बाजूने सारण पसरून घेऊ. थोडं पीठ लावून हलक्या हाताने लाटून घेऊ. जास्त दाब देऊ नका, नाहीतर सारण बाहेर येईल. हळूहळू सुंदर गोल पोळी आपल्याला तयार करायची आहे. लाटलेली पोळी तव्यावर टाकून आपण छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊ. पोळी गरम असतानाच थोडं तूप लावून अगदी पोळी गरम असतानाच तूप लावून गरमागरम सर्व करा.
तुम्हाला सगळ्यांना sheetalsbhojanam तर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. अजून तुम्हाला अशा कुठल्या नवनवीन रेसिपीज बघायला आवडतील कमेंट करून सांगा. पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत लोभ असावा.